सारंगखेडा तापी पुलावरून वडाळी येथील आशाबाई काळू पवार यांनी सायंकाळी पावणे सात वाजता तापी नदी पुलावरून उडी घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पुलावर प्रचंड वाघ्याची गर्दी जमा झाली. जवळपास दहा मिनिटे आशाबाई पवार यांच्या साडीमुळे हवेचा फुगा तयार झाला. यामुळे त्या दहा मिनिटे तरंगत होत्या. तेवढ्यात सारंगखेडा येथील हिलाल सुखलाल ठाकरे पैलवान व त्यांचे चिरंजीव रतिलाल हिलाल ठाकरे, आप्पा मोरे, त्याचबरोबर ठेंबा तसा येथील राकेश मोहनसिंग गिरासे या देवदूतांनी तापी पात्रात उडी घेत आशाबाई पवार यांच्यापर्यंत पोहोचत त्यांनी त्या महिलेचे प्राण वाचवले. टाकरखेडा येथील मासेमारी करणाऱ्या एका देवदूताने तिथपर्यंत थर्माकॉलची होडी तिच्यापर्यंत पोहोचवली. त्याचा आसरा घेतला व या सर्वांनी तिला काठावर आणले. त्याचबरोबर पुलावरून जात असलेले वाहन आयसर क्रमांक एम एच अठरा बी एच एकाहत्तर शून्य आठ यावरील चालक मैताब शाह शहाजहान राहणार दोंडाईचा, तालुका शिंदखेडा यांनी आपल्या गाडीवरील भला मोठा दोर तापी पुलावरील ग्रामस्थांनी दोर महिलेपर्यंत पोहोचवला. महिलेने तो दोर घट्ट धरला तोपर्यंत हे चारही देवदूत महिलेजवळ पोहोचले व महिलेचे प्राण वाचवून त्यांनी मोठे पुण्याचे काम केले. ग्रामस्थांनी चारही जणांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी सारंगखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी police constable Thansingh Rajput, Raju Valvi, S I Akhil Pathan, police constable Deepak Patil आदी उपस्थित होते. महिलेची प्रकृती उत्तम असून ती सारंगखेडा येथील दिलीप शिंदे यांची भगिनी होती.